अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी म्हणतात, बाळा विश्वास ठेवा. आपण जेव्हा कोणासाठी चांगलं करतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठे ना कुठे चांगलं घडत असते, इतकंच की ती आपल्याला दिसत नाही. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. आजचा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी दोन नंबरच्या मूर्तीला चरण स्पर्श केला आहे. जाणून घ्या की तुमच्या नशिबात स्वामी काय सांगत आहेत. तुमचे जीवन आनंदी सुखी होईल. विश्वास ठेवा, स्वामींजवळ विश्वास ठेवा, नशिबात नाही ते मिळेल. हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी दोन नंबरच्या मूर्तीला चरण स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, बाळा वेळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही ते थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपवावे लागतात. स्वामी म्हणतात, भक्ती केल्याने संकट येणार नाही असं कधीच होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की बाळा, जिथे हात जाणार होता तेथे मात्र बोटांवर निभवलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं आणि स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास, अटूट प्रेम पाहिजे. विश्वास असला की अशक्यही गोष्टी शक्य होतात. स्वामी त्या शक्य करतात आणि आपले येणारे दिवस आनंदाने जातात. ती सेवा व्यर्थ जात नाही, वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ स्वामी आपल्याला देतात. काही वेळेस उशीर होईल, पण सेवेचे फळ नक्कीच मिळते. निस्वार्थ वृत्तीने केलेली सेवा स्वामींना खूप प्रिय आहे. स्वामींची सेवा करा. कोण म्हणतं स्वामी दिसत नाहीत? स्वामी तेव्हा दिसतात जेव्हा आपल्याला काहीच दिसत नाही. भक्तांनो, आपल्याला कुठेच एवढा आनंद मिळत नाही जेवढा आनंद स्वामींच्या दरबारात गेल्यावर मिळतो. तुम्हाला कुठलाही मार्ग मिळत नसेल तर स्वामींच्या मठात, केंद्रात जाऊन स्वामींजवळ बसा आणि त्यांच्याशी थोडं बोला. मार्ग तुम्हाला नक्कीच मिळेल. जी परेशानी आहे ते दूर होईल. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा व चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एक नंबरच्या मूर्तीला चरणस्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, बाळा प्रयत्न सोडू नका. सुरुवात ही नेहमी कठीणच असते. बाळा, असा कोणता क्षण नाही त्या क्षणी स्वामींनी तुम्हाला सांभाळलं नाही. बाळा, अक्कलकोट दूर असू शकते पण अक्कलकोटचे स्वामी नाही. मनात विश्वास, प्रेम, श्रद्धा असले की असं कधीच होत नाही की तुम्ही मागितले व स्वामींनी तुम्हाला दिलं नाही. आपल्याला देणारे पण स्वामीच आहेत. तुम्ही जे मागितलं ते द्यायला थोडी वेळ लागेल, पण तुम्हाला तेच मिळणार जे तुमची इच्छा असेल. स्वामी म्हणतात, कुठल्याही गोष्टी माझ्यासाठी शक्य अशा अशक्य नाहीत, मी त्या सर्व शक्य करतो. स्वामी सेवेत विश्वास हा जास्त महत्त्वाचा आहे. स्वामी म्हणतात, तू जर कोणाला काही देऊ शकत नाही तर तुला कोणाकडे मागण्याचा कोणताच अधिकार नाही. स्वामींचं नाव मुखात असेल की कितीही मोठी संकटं आले तर त्याच्यावर स्वामी नामाची ताकद आहे. म्हणून जेवढा जमेल तेवढे श्री स्वामी समर्थ बोलत जा. नामाला बंधन नाही, वेळ नाही किंवा कुठले आसन टाकून माळ घेऊन बसावं लागत नाही. तुम्ही जेवढा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जप कराल तेवढे स्वामी तुमची दुःख, दारिद्रता, कष्ट, संकटे दूर करतील. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद सदैव तुमच्यावर, तुमच्या परिवारावरती सदैव राहो. तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करो हीच प्रार्थना. भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.